विकत मिळतो तसा pizza घरच्या घरी ओव्हनचा वापर न करता तव्यावरती कसा बनवायचा, त्याचप्रमाणे पिझ्झासाठी लागणारा बेस घरच्या घरी यीस्टचा वापर न करता कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे बेस स्टोअर करून कसा ठेवायचा हेही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी supriya, Recipes by supriyaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पिझ्झाचं बेस बनवण्यासाठी 2 कप मैदा घेतलेला आहे. याऐवजी 1 कप मैदा, 1 कप गव्हाचं पीठही तुम्ही घेऊ शकता, परंतु मैद्याचा रिझल्ट हा छान येतो. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे, 2 चमचे साखर. साखरेमुळे एकतर पिझ्झाचा बेसला टेस्ट छान येते आणि दुसरं म्हणजे फर्मेंटेशनसाठी मदत होते, यासाठी साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्धा कप दही घालून घेतलेला आहे आणि त्यावरती बेकिंग पावडर 1 चमचा, अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून याच पद्धतीने आपल्याला सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिव्ह करून घ्यायचे आहे, कारण आपण या ठिकाणी यीस्टचा वापर न करता दह्याचा, बेकिंग पावडरचा आणि सोड्याचा वापर केलेला आहे. पीठ छान फर्मेंट व्हावा यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे.
जर डायरेक्ट पिठामध्ये आपण बेकिंग पावडर आणि सोडा घातला तर हवा तसा पिझ्झा बेस आपला होत नाही, त्यासाठी आपण या पद्धतीचा वापर केलेला आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरजेनुसार यामध्ये दही घालून छान पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा नाही, फक्त दह्यामध्ये छान पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी 2 कप मैद्यासाठी 1 कप दह्याचा वापर मी केलेला आहे आणि छान असं पीठ आपलं भिजवून झालेलं आहे. भिजवलेलं हे पीठ एका भांड्यामध्ये घालून एक तर क्लीन रॅप पेपरने पॅक करून ठेवायचं आहे किंवा झाकण ठेवून 1 ते 1.5 तासासाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 1.5 तासानंतर छान पीठ भिजलेलं आहे. ज्याप्रमाणे यीस्ट घातल्यावरती छान पीठ जाळीदार तयार होतं, त्याच पद्धतीचं जाळीदार पीठ आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट असं आपलं पीठ या ठिकाणी भिजलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यासाठी ओट्यावरती सुका थोडासा मैदा घालून घ्यायचा आहे आणि त्यावरती एक अर्धा मिनिटभर हलक्या हाताने हे पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलावरती हलक्या हाताने पीठ पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. मळलेल्या पिठाचे चाकूने एकसारखे भाग तयार करून घ्यायचे आहे आणि ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी दाखवते आहे त्या पद्धतीने खालच्या साईडला फोल्ड करून या पद्धतीने पिझ्झाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तयार केलेला गोळा एका डिशमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने सगळे गोळे तयार करून घेऊयात. तयार केलेल्या गोळ्यांची चपातीपेक्षा थोडीशी जाड अशी चपाती लाटून घ्यायची आहे. त्यासाठी सरफेसवरती थोडासा मैदा घालून घेतलेला आहे. त्यावरती तयार केलेला एक गोळा घेऊन हलक्या हाताने जाडसर लाटून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपला पिझ्झा बेस जो आहे तो लाटून झालेला आहे. या पद्धतीने फोकच्या किंवा सुरीच्या साहाय्याने होल पाडून घ्यायचे आहे, जेणेकरून पिझ्झा बेसमध्ये फुगू नये. तयार झालेला हा पिझ्झा बेस आता आपण भाजून घेणार आहोत. भाजण्यासाठी या ठिकाणी एका तव्यावरती टिश्यू पेपर घालून घ्यायचा आहे आणि मग यावरती पिझ्झा बेस घालून घ्यायचा आहे. ज्या साईडने फोकने आपण होल पाडलेले आहे ती साईड वरती ठेवायची आहे. त्यावरती झाकण ठेवून हा बेस व्यवस्थित अर्धा मिनिटभर मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. अर्ध्या मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पिझ्झा छान फुगलेला आहे. एक साईड त्याची भाजल्यानंतर पलटवून दुसरी साईडही याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण पिझ्झा बेस भाजताना खाली टिश्यू पेपर का घातला, तर त्याचं कारण असं की आपल्याला ज्यावेळी पिझ्झा बेस भाजायचा असतो त्यावेळी यामध्ये साखर असते, दही असतं, त्यामुळे तो पटकन करपतो. त्यासाठी आपण खाली टिश्यू पेपर ठेवणार आहोत, जेणेकरून हीट व्यवस्थित आणि प्रमाणात त्याला लागेल, जेणेकरून पिझ्झा बेस जळणार नाही. अर्ध्या मिनिटानंतर दुसरी साईडही भाजली की नाही ते चेक करून घेऊयात. तर या ठिकाणी आपला पिझ्झा बेस परफेक्ट असा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी विकत मिळतो तसाच पिझ्झा बेस आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तयार झालेला पिझ्झा बेस हा चाळणीतच ठेवायचा आहे. ताटात किंवा टिश्यू पेपरवरती जर तो काढून ठेवला तर तो थोडासा चिकट होण्याची शक्यता असते, त्यासाठी आपल्याला चाळणीत तो थंड करून घ्यायचा आहे. यानंतर दुसरे तयार करून ठेवलेले जे पिझ्झा बेस आहे तेही याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
तयार केलेले सगळे पिझ्झा बेस या ठिकाणी
आपले भाजून झालेले आहेत. तर या ठिकाणी पिझ्झा बेस जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायचे असतील तर त्यासाठी एका झिपलॉक बॅगमध्ये पिझ्झा बेस थंड झाल्यानंतर भरून घ्यायचे आहेत आणि मग फ्रीझरला टाकून ठेवायचे आहे. ज्यावेळी हवे त्यावेळी तुम्ही ते काढून पिझ्झा बनवू शकता. तर या ठिकाणी एक पिझ्झा जो आहे तो तुम्हाला मी दाखवते. परफेक्ट असे आपले विकत मिळतात तसे पिझ्झा बेस या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. यीस्टचा वापर न करताही आपण त्याच टेस्टचा आणि त्याच पद्धतीचा पिझ्झा बेस या ठिकाणी तयार केलेला आहे. तयार केलेले या बेसपासून पिझ्झा कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी एका डिशमध्ये थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि मग यावरती तयार केलेला पिझ्झा बेस घालून घ्यायचा आहे.
यावरती 1 ते 1.5 चमचा पिझ्झा सॉस घालून घ्यायचा आहे आणि छान व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. पिझ्झा सॉसची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी ती तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. सॉस व्यवस्थित पसरवला की मग यावरती थोडासा मोझरेला घालून घ्यायचा आहे. मोझरेला घालून झाला की मग यावरती आवडीनुसार भाज्या घालून घ्यायच्या आहे. पिझ्झ्यामध्ये पनीर, सिमला मिरची, कांदा, स्वीटकॉर्न, ऑलिव्ह, टोमॅटो अशा वेगवेगळ्या भाज्यांचा वापर केला जातो. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. तर या ठिकाणी मी फक्त कांदा आणि सिमला मिरची घातलेली आहे. छोटे छोटे कांद्याच्या क्यूब तयार केलेले आहे आणि त्या घालून घेतलेल्या आहे. त्यानंतर मध्यभागी सिमलाचे काप घालून घ्यायचे आहेत. आता यावरती थोडासा चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घालून घ्यायचा आहे. चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो हे आपल्याला मार्केटमध्ये सहज मिळतं.
आता यावरती चीज क्यूब किसून घालायचा आहे. चीज क्यूब हा पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला जर फक्त मोझरेला हवा असेल तर तुम्ही फक्त मोझरेलाचा वापरही या ठिकाणी करू शकता, परंतु मोझरेलाला टेस्ट नसते आणि चीज क्यूबला थोडीशी खारट अशी टेस्ट असते, यामुळे पिझ्झाला छान अशी टेस्ट येते. यासाठी चीज क्यूबचा वापर केलेला आहे. चीज क्यूबचा वापर केला नाही तरीही फारसा असा पिझ्झात फरक पडत नाही. त्यानंतर यावरती भरपूर सारा मोझरेला घालून घ्यायचा आहे आणि मग यावरती थोडंसं ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घालून घ्यायचा आहे.
तयार झालेला हा पिझ्झा बेक करण्यासाठी ठेवूयात. त्यासाठी या ठिकाणी मी 10 मिनिटे कढई प्रीहीट करून घेतली होती. आता यामध्ये तयार केलेला पिझ्झा घालून घेतलेला आहे आणि यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती 10 ते 15 मिनिटं पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. पिझ्झा बेक झाला की नाही ते चेक करूयात. तर या ठिकाणी आपला पिझ्झा छान असा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर तयार झालेला हा पिझ्झा कट करून घेऊयात. विकत मिळतो तसा परफेक्ट पिझ्झा या ठिकाणी आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपला घरच्या घरी यीस्टचा वापर न करता बेस तयार करून परफेक्ट पिझ्झा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.